ताडामाडासारखं नुसतंच उंच होऊ नये, वडासारखं थोडं रुंदही व्हावं, थकलेल्या भागलेल्या वाटसरूंना आपल्या सावलीत सामावून घ्यावं, असंच व्यक्तिमत्व आहे संजय मानाजी कदम यांचं. हजारो मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया, शैक्षणिक मदत करणे या सामाजिक कार्यातून त्यांनी आपली वेगळीच अशी ओळख निर्माण केली आहे आणि त्यामुळेच जनमानसात त्यांचे एक वेगळे असे स्थान आहे. संजय मानाजी कदम यांनी अतिशय संघर्षमय परिस्थितीतून समाजसेवा आणि राजकारण यांचा अनोखा समतोल साधत उल्लेखनीय असे कार्य केले आहे. साध्या कुटुंबातून सुरू झालेला प्रवास ते अंधेरी पश्चिमच्या प्रभावी शिवसेना संघटकापर्यंत पोहोचला. त्यांनी शैक्षणिक व आरोग्य, महिला सक्षमीकरण आणि कोविड काळातील सेवा यांसारख्या अनेक क्षेत्रात अमूल्य असे योगदान दिले आहे. ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण या हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारानुसार त्यांनी कार्य करत पक्ष संघटनेला बळ दिले. रायगड जिल्ह्यातील गाव तेथे भगवा ध्वज यांसारख्या अभियानाद्वारे त्यांनी शिवसेनेचा विस्तार केला. संघर्ष, निष्ठा आणि सेवा यांचे प्रतीक असलेला त्यांचा जीवन प्रवास प्रत्येकासाठी प्रेरणादायी असाच आहे. संघर्षमय जीवन प्रवासाने समाजासाठी दीपस्तंभ ठरलेल्या संघर्ष योद्धा श्री संजय मानाजी कदम यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आपले सेवाभावी कार्य आणि निष्ठा नेहमीच प्रेरणादायी राहो.
अ, नमस्कार, जय महाराष्ट्र. माझं नाव उर्मिला मेडिती. संजय मानाजी कदम यांना वाढ पन्नासाव्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. अ, संजय मानाजी कदम हे असे व्यक्ती आहेत जे महिलांना नेहमी मदत करत असतात. त्यापैकी मी एक अशी आई आहे ज्यां त्यांनी मला मदत केलेली आहे. माझ्या मुलीच्या कॉलेजच्या ॲडमिशनच्या वेळी मी थोडी प्रॉब्लेममध्ये होती, तेव्हा ते स्वतः त्या गोष्टीकडे लक्ष देऊन त्यांनी माझं मुलीचं ॲडमिशन करून दिले आहे. आणि माझ्यासारख्या अशा अनेक महिला आहेत ज्यांना त्यांनी अ, त्यांच्या मुलांच्या ॲडमिशनसाठी मदत केलेली आहे. अ, पुन्हा एकदा संजय मानाजी कदम यांना पन्नासाव्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.